मित्रांनो, हल्ली अनेक बाबतीत आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा म्हणजे एआयचा वापर केला जात आहे. शिक्षण, नोकरी आणि आता स्वयंपाकघरात सुद्धा एआयचा शिरकाव होण्यास सुरुवात झाली आहे. मित्रांनो, आता तुम्हाला पोळी, चपाती, रोटी किती चांगली लाटता येते या तुमच्या कौशल्याला एआय गुण देणार आहे. अनेकदा तरुणांनी किंवा तरुणींनी त्याची आई किंवा होणारी सासू पोळ्या गोल लाटता यायला पाहिजेत असे आवर्जून सांगते आणि त्याला न कळत त्यांच्या शब्दात गुण देत असतात. तर आता हेच काम आता एआय करणार आहे. मित्रांनो, IIT Kharagpur येथील विद्यार्थ्याने RotiChecker.ai नावाचे AI tool for Roti असे विकसित केले आहे. हे नवीन AI tool पोळीच्या गोलाकाराचे मूल्यांकन करण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्तेचा म्हणजेच एआयचा वापर करते आणि 100 पैकी तुमच्या पोळीला किती गुण मिळणार हे सांगते. एखाद्याच्या पोळी बनवण्याच्या कौशल्यांचे मूल्यांकन करण्यासाठी आता हे एक मजेदार टूल बनले आहे असे म्हणायला काय हरकत नाही. एका सोशल मीडियाच्या पोस्टमुळे उदयास आले हे एआयचे टूल. जेव्हा एका युजरने अगदी अभिमानाने तिच्या गोलाकार रोटीचा फोटो शेअर केला आणि गोल पोळी बनवणे सुद्धा एक कला आहे, गोल रोटी बनाना भी एक आर्ट है असं कॅप्शनमध्ये दिलं होतं. तर याच पोस्टपासून प्रेरित होऊन अनिमेश चौहान यांनी RotiChecker.ai तयार केले. युजरने पोस्ट केलेल्या पोळीला एआय टूलने 100 पैकी 91 गुण दिले आणि या टूलने म्हणजे AI for Roti टूलने पटकन लोकप्रियता मिळवली. युजरने त्यांच्या लाटलेल्या पोळीचा फोटो रोटी चेकरवर एआय ॲपवर अपलोड करायचा. त्यानंतर एआय पोळी किती गोल आहे याचे मूल्यांकन करते. त्यानंतर हे एआय टूल तुम्हाला 100 पैकी गुण देईल. तर युजर्सने त्यांच्या पोळी बनवण्याच्या कौशल्याचे मूल्यांकन करण्यासाठी एका मजेदार टूलची मदत घेऊ शकतात. मित्रांनो, हे कसे AI tool वाटले तुम्ही कमेंटमध्ये सांगा.